जालन्यातील मतदान केंद्रावर मतदान यंत्रणेत अदलाबदली, काँग्रेस आमदार कैलास गोरंट्याल यांनी थांबविले मतदान. Jalna Lok Sabha मतदारसंघातील सकाळी 7 वाजेपासून मतदान प्रक्रिया सुरू असून बूथ क्रमांक 247 या मतदान केंद्रावर मशीन बदलून मतदान यंत्रणेत अदलाबदली करण्यात आली असल्याचा आरोप काँग्रेस आमदार कैलास गोरंट्याल यांनी केलाय. तर मतदान केंद्रावर जाऊन काँग्रेसचे आमदार कैलास गोरंट्याल यांनी मतदान प्रक्रिया थांबविली असून संबंधित अधिकाऱ्यांची तक्रार वरिष्ठांकडे केली आहे. जोपर्यंत वरिष्ठ अधिकारी येथे येत नाही तोपर्यंत मतदान होऊ देणार नसल्याचा आमदार कैलास गोरंट्याल यांनी म्हटलंय. जालना लोकसभेत एकूण 26 उमेदवार मैदानात असून पहिली मशीनच्या पहिल्या क्रमांकावर काँग्रेसचे उमेदवार डॉक्टर कल्याण काळे यांचं नाव आहे. मात्र येथे पहिल्या क्रमांकावरची मशीन दुसऱ्या क्रमांकावर ठेवून दुसऱ्या क्रमांकावरची मशीन पहिल्या क्रमांकावर ठेवण्यात आली आहे. त्यामुळे आमचे उमेदवाराचा मतदान अपक्ष उमेदवाराला चाललंय असा देखील आमदार कैलास गोरंट्याल यांनी म्हटलंय. तर ग्लोबल न्यूजच्या माध्यमातून सर्व मतदारांना आवाहन आहे की अशी परिस्थितीत सर्व बाबी तपासून मतदान करा. मशीन व्यवस्थित आहे की नाही याची खात्री करून घ्या. आपला मतदान योग्य उमेदवाराला चाललंय का नाही सगळं तपासून जे उमेदवाराला मतदान करायचा तिचा नाव आणि चिन्ह व्यवस्थित बघून व्यवस्थित मतदान करा. सर्वांनी काळजीपूर्वक मतदान करा असे आवाहन ग्लोबल न्यूजच्या वतीने सर्व मतदारांना करण्यात येत आहे.
तर मला काय सांगाल की या मतदान केंद्रावर मशीन आदला बदलीचा तुम्ही आरोप केलेला आहे, नेमकं काय आरोप आहे आणि तुमची काय मागणी आहे?
हे बघा, बूथ क्रमांक 247 इथं काय झालं, सकाळी आमचे जेव्हा सील उघडले आमचे जे प्रतिनिधी त्यांनी बघितलं की सिरियल वाईज होतं, 1 ते 16 आणि 17 ते 24 असा 36 असा होता. पण 11 नंतर 11:30 नंतर उलटा केला त्यांनी. काय केलं, 17 ते 36 एकीकडं, 26 आणि 1 ते 16 एकीकडे, म्हणजे उलटाच ठेवला असा. म्हणजे जिथं कल्याण काळेचा नंबर 1 वर आहे असा ठेवल्यानंतर काय झाला, इथं तिसऱ्या माणसाचा नंबर आला. मग एक नंबर हे दाबू लागले ना, आमचा मतदान वाया वेस्ट झाला. तसं तक्रार करताना तो अधिकारी, तो त्याचं नाव माहित नाही, तो जाफराबाद हा जाधव म्हणून आहे, तो म्हणतो ना मला वरतून आताचा आदेश आहे. मग संबंधित मी अधिकाऱ्यांना फोन केला, ते आता येऊ लागले आणि मी म्हटलं त्याच्यावर पोलीस कारवाई करा. म्हणजे एका मशीनवर 16 असतात, 1 ते 16 एक ठेवावं लागतात, त्याच्या बाजूला 17 ते राहिलेले ठेवावं लागतात. याने उलटच केलं, असं केलं त्यांनी. आणि कल्याण काळेचा एक नंबर आहे ना, तर दुसरा कोणता माणूस आहे अपक्ष, त्याच्या नावावर मतदान पडू लागलं. त्याची तक्रार आमची आहे.
मग आता तुम्ही मतदान प्रक्रिया थांबवली?
हो, थांबवली आम्ही मतदान प्रक्रिया थांबवली आणि संबंधित जे अधिकारी आहे, SDM आहे आणि ते काय नाव त्यांचं, त्या सर्वांना मी फोन केलं, ते प्रतिनिधी पाठवू लागले ते.